थांब जरा. स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव तनिष्क सोनाली प्रमोद पवार. तुम्ही कसे आहात? नक्कीच तुम्ही चांगले असाल. आणि आपण इथे बघू शकता मी कुठे आलेलो आहे. मराठेपाड्यातील एक महाराजांबद्दल हा मंदिर बनवलेला आहे आणि हा महाराष्ट्राचा पहिला मंदिर आहे जो महाराजांबद्दल आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे गेट कसं मोठं आहे. परत इथे नाव दिले आहे चांगल्यापैकी आणि इथे सैनिक आहेत दाखल. परत तिथे महादेवांचं मूर्ती आहे आणि इथे अशी एंट्री आहे समोर बघू शकता. इथे किती किती लॅम्प्स लावलेले आहेत. परत असंच गार्डन आहे आणि तिथे मूर्ती आहे अजून एक. चला आता आपण बघूया आज जाऊन काय आहे. तर तुम्ही बघू शकता आता इथे आपण मंदिरात एंटर केलेलं आहे आणि हे मंदिराचा फर्स्ट लुक जेव्हा तुम्ही एंट्री करता. आणि तिथे अजून काय काय दिलेलं आहे हिस्ट्रीबद्दल, म्हणजे ज्याच्या त्याच्यात तिथे समजवलेलं आहे, असे फोटो लावलेले आहेत तिथे. तिथून पूर्ण अशी एकदम तिथून मागून पण रांग इथे संपते इथे. आणि इथे म्हणजे हिस्ट्रीबद्दल दिलेलं आहे. आणि हे जे काका आहेत का हे आम्हाला भेटलेले, ते यांच्याशी आम्ही बोललो आणि हेच ते आहेत जे इथे सिक्युरिटीसाठी काम करतात आणि इथे लक्ष देतात. तर आम्ही असंच आम्ही आलो आणि हा महाराष्ट्राचा पहिला मंदिर शिवाजी महाराजांवर आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हे सगळं असे पेंटिंग्स केलेले आहेत, शिवाजी महाराजांबद्दल दाखवलेलं आहे. आणि तो तिथे मंदिर आम्ही थोड्या वेळाने आता इथे बघून सगळं इथे दिसतंय ते इथे बघून सगळं आम्ही जाणार आहे. हे सगळं असं अजून तिथपर्यंत खूप आहे. तिथून आम्ही बघून आता मग नंतर आता सध्या आतमध्ये जायचा दरवाजा बंद आहे आणि आम्ही बाहेरूनच दर्शन घेऊ. आता तिथला दरवाजा उघडा होता मेन, आणि इथून असं फिरून मग दर्शन घेऊ, मग आम्ही बघू सगळं काय काय अजून असं तिथून. आणि इथे बघू शकतो तुम्ही तलवार, हा हे मेन हे जे वासरू यांनीच अफजल खानचं पोटरं फाडलं गेलं शिवाजी महाराजांनी. आणि हा क्लोजअपमध्ये बघू शकतो. आता पुढे अशा प्रकारचा आहे, पण हा रिअल नाही, हा बनवलेला आहे. आणि हा इथे स्टोरी. आता पुढे पण बघू शकता हे सगळं शिवाजी महाराज. परत पालखीमध्ये आता
वीर शिवाकाशी.
हे तुम्ही हे तुम्ही इन्फॉर्मेशन आहे ती स्टॉप करून पण तुम्ही बघू शकता वाचली.
महाराजांनी पालखी त्याला बसून
आणि इथे सगळा इतिहास, सगळ्या इतिहासाबद्दल माहिती केलेली आहे, दिलेली आहे जी त्यावेळेस घडली होती. आणि अजून तुम्ही बघू शकता याच्यात काय काय दिले. हे लढाईच्या वेळेस आणि हे बघू
बाहेरचे नाईक गुप्त ये
आग्र्याहून सुटका.
आग्र्याहून सुटका.
आणि तिथे पुढेही बघू शकता अजून काय काय वेपन्स आहेत त्या काळातले. हे बघा आता तुम्हाला हा त्या काळातल्या तलवारी, चिलखत अजून काय काय आहे, आता शस्त्र, परत भाळे, अजून काय काय आहे.
ढाल ढाल ढाल.
आता तिथे पण तुम्ही बघू शकता धनुष्यबाण तिथे पण आहे. आता अजून आपण पुढे बघूया. आणि तुम्ही हे क्लोजअप मध्ये बघा, हे किती डिटेलने बनवलेलं आहे, त्याचा पण ते खूप आहे. आणि हा एक मंदिर आहे, इथे लाइटिंग बघा किती चांगल्यापैकी केले. आणि आधी माझी मावशी इथेच राहते आणि आम्ही जेव्हा मावशीकडे जायचो ना तेव्हा मी एकदा बघितलेलं याचं काम चालू होतं आणि तेव्हा तेव्हाच मला वाटलेलं का हे मंदिर असं चांगलं बनेल, खूप मस्त बनेल आणि मी कधीतरी इथे येईन. आणि हा माझा आजचा आज स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे. आता पुढे जाऊन बघूया आपण कसं काय ते.
इकडे भवानी मातेचं मंदिर आहे, त्या साईडला जिजामातांचं आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही बघू शकता इथे छोटे मंदिरं दिलेले आहेत, महादेवांचं शिवलिंग आहे इथे,
तो भवानी मातेचा आहे.
भवानी भवानी माता.
भवानी माताची एक मूर्ती, भवानी माताची
हम्म. आणि आतमध्ये शिवाजी महाराजांची. इकडे जिजामाता, जिजामाता पण आहेत ना?
शिवाय हा. आणि इथे बघू शकता
हा, जिजामाता.
जिजाऊ माता.
जिजामाता
हम्म.
आणि शिवाजी महाराजांचं लाइटिंग पण किती चांगल्यापैकी केलेलं आहे. आता तिथे शिवाजी महाराजांची मूर्ती बघा. आता सध्या हे दार हा
एक मिनिट.
आणि तुम्ही बघू शकता हा किती मोठा दार आहे.
हम्म.
आणि परत तिथे किल्ल्याला जसे बुरुज असतात तसे तिथे आणि सिक्युरिटी पण आहे. परत तिथे मोठी तोफ आहे. आणि इथे बघू शकता अजून काय काय दिलेले आहे ते आता आपण बघूया. चला, आणि मी सांगतो, तुम्ही हा मंदिर जरूर इथे या आणि तुमची भेट देऊन इथे जा, महाराजांच्या पाया पडून जा आणि इथे सगळं बघू शकता. तुम्ही वाचून घेतलं ना तर तुम्हाला कळेल का ज्यांनी ज्यांनी म्हणजे ज्यांना ज्यांना आवडत असेल हिस्ट्री तर ते येऊन इथे वाचू शकता आणि बघू शकता तुम्ही. आणि तुमचं रिव्ह्यू मला कमेंटमध्ये द्या का तुम्ही इथे तुम्हाला यायला भेटलं तर तुम्ही नक्की याल का. आणि हे बघा, तुम्ही स्टॉप करून पण वाचू शकता.
ठिकाणी.
हे बघा, बाळाच्या दुधासाठी किल्ल्यावरून उतरणारी हिरकणी हे पण इथे दिलेलं आहे. हे इथे मराठीमध्ये पण आहे आणि तिथे इंग्लिशमध्ये पण आहे. तुम्ही पॉज करून वाचू शकता. परत हे इथे सैनिक आहेत, इथे पण ते चांगल्यापैकी आहे.
कोंडाजी फळसंग वैदेही.
हम्म. मग.
आणि हा महाराजांच्या महाराजांचा राज्याभिषेक. आणि हा जो ह्या याची एक फ्रेम पण आहे जी हरेकाच्या घरात असतेच असते आणि त्यांच्या त्यांच्याकडे कोणती पण असो पण ही असतेच असते.
हम्म.
आम्हाला इथे कोणी आमंत्रण केलेलं तर आमच्या हॉस्पिटलला एक डॉक्टर दिदी आहे, तिच्या पप्पांनी आम्हाला आमंत्रण केलेलं आणि सोबत आमच्या तेजस काका आलेले आहेत, प्रथमेश दादा, परत माझी मम्मी आलेली आहे, माझी ती डॉक्टर दिदी आलेली आहे, माझे पप्पा आहेत सोबत, मी आहे, आम्ही सगळे आलेलो बघायला. आणि हा तेव्हाचा जेव्हा की संभाजी महाराजांनी वाघाच्या जबड्यात हात घालून त्याचा जबडा फाडला होता, ही तीच गोष्ट आहे. आणि इथे दिलेलं आहे सगळं, तुम्ही पॉज करून वाचू शकता. इथे दाखवा जरा, पॉज करून तुम्ही वाचू शकता. आणि इथे परत लढाईच्या वेळेस महाराणी महाराणी ताराबाई यांच्याबद्दल पण आहे इथे. इथे म्हणजे खूप चांगल्यापैकी दाखवले. आणि परत तिथले पण आहेत खूप असे म्हणजे एकदम डिटेलनी बनवलं. आणि ह्या ब्रिक्स बघू शकता, ह्या सर रिअल वाटते, Stone आहेत, ह्या रिअल वाटते, स्टोन आहेत पण.
Stone stone stone. हम्म.
आणि नंतर खूप अजून चांगले चांगले हे फिरायला. आणि इथे तुम्ही नक्की या आणि तुमची भेट देऊन जा महाराजांना. Thank you.
AC.
तर पंकज पाटील हे सिक्युरिटी काका हे इथे सुरक्षा ठेवतात, तिथे वरती असतात, तुम्हाला मगाशी तिथे दाखवलेलं. तर हेच सगळं सांभाळतात आणि सिक्युरिटी म्हणून हे काम करतात इथे. तर thank you, तुम्ही असं केलं.